हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या तीन जून वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील भागवत एकादशी. तर पहा, आज रविवार आहे, आज अपरा एकादशी आहे आणि त्यासोबतच उद्या भागवत एकादशी आहे. तर या एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी करत असतात आणि त्यासोबतच वारकरी संप्रदायामध्ये भागवत एकादशी याचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये हे एकादशीचं व्रत म्हणजे भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी भागवत एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील जी व्रते आहेत तर ती भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सांगितल्याप्रमाणे हे एकादशीचं व्रत आपल्याला करायचं असतं आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजाही केली जाते. तर पहा, प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी तिथी असं म्हटलं जातं आणि या दिवशी विष्णू भक्त तसेच विठ्ठल भक्त हे सुद्धा अगदी हा उपवास करत असतात आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा उपवास हा सोडला जातो. तर आपल्याला एकादशीचं व्रत जर आपण केलं आणि आपल्याकडनं झालेल्या काही चुका झालेल्या असतील, मग त्या कळत न कळत आपल्याकडनं काही पाप केलेली असतील तर या पापातून, वाईट कर्मातून आणि वाईट भोगातून आपली मुक्तता या व्रतामुळे होत असते आणि म्हणूनच या एकादशीचं व्रत जे आहे तर या दिवशी केलं जातं. तर पहा, आपण आता सर्वजण महिन्यातनं दोन एकादशी येत असतात आणि या एकादशीचं व्रत आपण करत नाही. आषाढी एकादशीचं व्रत हे सर्व जास्तीत जास्त करत असतात. तर पहा, महिन्यातून ज्या एकादशी येत असतात या एकादशी तिथीला आपण व्रत न करता भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजाही करायची असते आणि यासोबतच उपाय जरी केले तरी सुद्धा आपल्याला एकादशी व्रताचं फळ केल्याचं पुण्यही मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सोमवार आहे, उद्या भागवत एकादशी आहे आणि म्हणूनच या एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ही वस्तू टाकली आणि त्यासोबतच काही महत्त्वाचा नियम आपण जर पाळले तर पहा, आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दोष, संकट, वाईट कर्म, पापांचा नाश होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती फक्त चोवीस तासामध्ये पूर्ण होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय कोणी करायचा आहे, तर हा उपाय स्त्रिया करू शकतात, पुरुष सुद्धा हा उपाय करू शकतात. आता पहा, प्रत्येकाच्या हातून काही ना काही छोट्या मोठ्या चुका, वाईट कर्म, पाप हे घडत असतं आणि त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतात. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच. आता ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आपण भरपूर प्रयत्न सुद्धा करत असतो, पण कधी कधी प्रयत्न करून सुद्धा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेला आपल्या कुंडलीतील ग्रह दोष कमकुवत असतील तेव्हा आपण कितीही प्रयत्न केले तरी देखील आपली इच्छाही पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपण जे काही कष्ट करतो किंवा जे काही आपण प्रयत्न करत असतो तर त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण विशिष्ट तिथींवरती काही जर उपाय केले तर नक्कीच आपल्या मनातील इच्छा या पूर्ण होत असतात. तर पहा, उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला जर पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून तिथे जाऊन स्नान करायचं आहे. पण पहा, आता प्रत्येक व्यक्तीला तिथे जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं. तर पहा, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, घरच्या घरी हा उपाय करायचा आहे. पवित्र गंगेवरती स्नान केल्यामुळे पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि सोबतच भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद हा सुद्धा त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. आपल्या आयुष्यातील सर्व वाईट कर्म, पापांचा नाश होऊन इच्छापूर्ती होते आणि म्हणूनच आपल्याला सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे. आता तुम्हाला तिथे जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळीचे पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. पवित्र गंगेवरून आणलेलं गंगाजल तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही टाकू शकता किंवा कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये गंगाजलची बॉटल तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही आणलं तरीही चालेल. तर असं गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे भगवान श्री हरिविष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दोष हे निघून जातात आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होत असते. म्हणून तुम्हाला चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच जर तुम्हाला काही दोष लागलेले असतील, नजर दोष लागलेले असतील तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर खडे मीठ सुद्धा टाकायचं आहे आणि अशा पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत स्नान करायचं आहे. स्नान करताना बऱ्याच वेळेला काही जण चुका करत असतात, तर एकादशी तिथीला अंगाला साबण लावला जात नाही किंवा शॅम्पू हा लावला जात नाही, म्हणजे केस अर्थातच आपले धुतले जात नाहीत. तर अशा वेळेला फक्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तू पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्याने स्नान तुम्हाला करायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर हे स्नान केलं तर तुम्हाला या उपायाचा नक्कीच फायदा होईल. आणि या उपायासोबतच हा जो तुम्हाला एक नियम मी सांगितलेला आहे तर तो नियम सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी पाळायचा आहे आणि अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. भगवान श्री हरिविष्णूंना म्हणजेच आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. पंचोपचारे विधिवत पूजा करायची आहे आणि यानंतर पिवळ्या रंगाची फुलं सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाचा नैवेद्य किंवा केळीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अतिशय प्रिय असणारी अशी तुळस सुद्धा तुम्हाला या भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायची आहे. तुळशीच्या पानांशिवाय पूजा ही पूर्ण होत नाही आणि जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र हे अर्पण अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य तुम्हाला हा त्यांना अर्पण करायचा आहे. यानंतर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे की तुमचं जे नशीब आहे तर ते तुमच्या प्रयत्नांना साथ देऊ दे आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होऊ दे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. सेवा सेवा करत असताना अगदी श्रद्धेने आणि निष्ठेने करा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा फळ मिळेल आणि सेवेचा सुद्धा नक्कीच तुम्हाला फळ हे मिळेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.